महाराष्ट्र नहीं बल्कि पूरे देश में भाजपा अपनी सत्ता चलाने चाहती है पूरे देश में सर्विलेंस चलाना चाहती है आज अगर आप तो, तो, तो राजनेताओं के फोन पे पैकेज होता है राजनेताओं के पीछे पुलिस लगाई जाती है वैसे ही हर एक आम नागरिक के घर में सीसीटीवी लगाया जाएगा और ये कहा जाएगा कि आप क्या खाओ और क्या पहनो ठाकरे पिता पुत्र कशा प्रकार प्रतिक्रिया अपने को प्रचार तो शुरू है आदिपन को अनेक वे वे जिले गए आज उद्धव साहब धारा शिव प्रचार आपण पाहताय जोरात सुरू आहे इकडे लोक सगळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सोबत आहे आम्ही आता जोडं करत आहोत प्रचारापेक्षा लोकांचे आशीर्वाद आणि प्रेम घेतो राज ठाकरे सभा घेतात नुसतं एकच आहे मनसेचे कार्यकर्त्यांना मी परत परत एकदा विचारीन की जे सगळे उद्योग भाजपा गुजरातकडे पाठवतात त्यांना त्यांनी बिनछत प्रार्थिमा कधीपासून दिलेला एक वेगळी चर्चा आहे की भास्कर जाधव काल पण उपस्थित नव्हते आज पण उपस्थित नाही उद्धव ठाकरेंच्या सभेला नव्हते आजच्या सभेला राहिले पण नाही पाहिजेत कारण ते स्टार प्रचारक आहेत जर आम्ही सगळे एका ठिकाणी असलो तर काय उपयोग आहे नाही नाही बारामती येत बारामती येत आणि त्यांना मी काल फोन करून सांगितलं देखील तिथे थांबायला कारण आम्ही जर स्टार प्रचारक एका ठिकाणी सगळे फिरलो काल मी सुषमताईनं पण सांगितलं पण त्यांची रोज सभा होती तर आम्ही सगळे एका ठिकाणी जाऊन उपयोग नाही सगळे वेगवेगळे फिरलो मिळणार का आता एकच आहे पहा आपण मनसेच्या कार्यकर्त्यांना विचारतो त्यांच्या नेत्यांबद्दल कधी काही बोलत नाही कार्यकर्त्यांना एवढंच विचारत आहे की भाजप जे गुजरातला सगळे इंडस्ट्रीज पाठवते उद्योग पाठवते रोजगार पाठवते त्यांना मनसेचे कार्यकर्ते सरकारने कांदा निर्यातवरची बंदी आठवलेली आहे आता आठवली असेल पण एवढे दिवस गुजरातला जो त्यांनी एक वन साइडेड हे दिलं होतं बायस दिलं होतं तो महाराष्ट्राकडे का तेवढं वजन देत नाही लक्ष देत नाही महाराष्ट्राबद्दल एवढं द्वेष का निवडणुकींच्या तोंडावर हा पण एक जुमला असं वाटतंय नक्कीच आहे जुमला आता जुमल्याचं नाव गॅरंटी केलंय अजून काय बदल